एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज हाती येते. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महायुतीतून लढण्याचा मानस आहे असं वक्तव्य भाजप आमदार Pravin Darekar यांनी केलेलं आहे. तिन्ही पक्षांमध्ये एकत्रित निवडणूक लढण्याचा मानस असल्याचं दरेकर म्हणालेले आहेत. मागच्या अनेक दिवसापासून खरं तर याबाबत अनेक चर्चा होत होत्या, संभ्रम निर्माण झालेला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार की नाही याबाबत प्रत्येक घटक पक्ष काय नेमका निर्णय घेतो याबाबत अनेक चर्चा झाल्या, अनेक टिप्पण्या झाल्या. मात्र आता दरेकरांनी जे वक्तव्य केलंय ते काहीसं सूचक आहे म्हणावं लागेल. महायुतीतून लढण्याचा मानस असल्याचं दरेकरांनी म्हटलंय.
सर्व ज्या निवडणुका होणार आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचा मानस त्या ठिकाणी निश्चितच आहे. तथापि कदाचित ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावर स्वबळाचं जर एकमत झालं तर त्या ठिकाणी तशाही प्रकारची गोष्ट होऊ शकते. परंतु आजच्या तारखेला तरी या ठिकाणी अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी असे आमच्या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रितच निवडणुका लढण्याचं सध्या तरी आहे.